Star Marathi daily news.
वंडर किड्स प्री school, Avsari Khurd येथे शिवजयंतीनिमित्त 3 दिवस वेगवेगळे उपक्रम राबविण्यात आले. या स्कूलमध्ये पहिल्या दिवशी "शेअरिंग is caring" या इंग्रजी उक्तीप्रमाणे पालकांनी यथाशक्ती दान केलेला किराणा सामान व भेटवस्तू अनाथाश्रम व मतिमंद मुलांचा आश्रम या दोन ठिकाणी स्कूलच्या विद्यार्थ्यांना नेऊन त्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. दुसऱ्या दिवशी इयत्ता पहिली ते चौथीमधील विद्यार्थ्यांसाठी चित्रकलेच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. याद्वारे मुलांनी विविध वाद्य, शस्त्र, किल्ले व मंदिरे यांची चित्रे काढली. या स्पर्धेला देखील भरघोस प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेद्वारे मुलांना गुणवत्तेनुसार बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच सहभागी विद्यार्थ्यांना देखील बक्षीस देण्यात आले. तिसऱ्या दिवशी शिवजयंतीच्या निमित्ताने अवसरी खुर्द येथील सर्व महिला ग्रामपंचायत सदस्य यांना आमंत्रित करण्यात आले. यावेळी स्नेहा टेमकर, प्रतिभा खेडकर, उर्मिला तांबे, पूजा शिंदे, सुनीता शिंदे, सुवर्णा क्षीरसागर या ग्रामपंचायत महिला सदस्यांनी उपस्थिती दाखवली. या सर्व महिला ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव पाळणा व प्रतिमा पूजन करण्यात आले. यानंतर स्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या गाण्यांवरती ठेका धरत महाराजांच्या गाण्यावर नृत्य, पोवाडा, शिवगर्जना सादर केली. या सर्व सादरीकरणामुळे उपस्थित मान्यवरांचा आनंद द्विगुणित झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक टेंबेकर यांनी केले, तसेच प्रास्ताविक मुख्याध्यापिका सौ शुभांगी लिंगे यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन शिक्षिका पूनम खेडकर, सुरेखा शिंदे, प्रगती अभंग, निकिता काटे, श्रुती भोर यांनी पाहिले. उपस्थित मान्यवर व पालकांचे आभार अध्यक्ष योगेश लिंगे यांनी मानले. आपण पाहत आहात स्टार मराठी डेली न्यूज. बातमी आहे अवसरी खुर्द या ठिकाणावरून. संपादक सचिन वायाळ. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.